मित्रांनो नमस्कार. Sunil Mane Baagisochमध्ये मी आपला सहकारी Sunil Mane मनपूर्वक स्वागत करतो. आपण वेगवेगळे विषय घेऊन Baagisoch या चॅनलवर चर्चा करत असतो. मी मुद्दे मांडतो, अनेक चांगल्या प्रतिक्रिया यायला लागल्यात. आज मी आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा आणि खूप महत्त्वाचा विषय, आपलं हवामान, पाऊस सध्या सगळीकडे जो वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये पडतोय, धुमाकूळ घालतोय, अनेक ठिकाणी पूर आलाय, अनेक ठिकाणी खूप कमी पाऊस आहे, या विषयावर थोडं बोलणार आहे. मी पत्रकार असताना दोन हजार चार सहामध्ये ॲग्रिकल्चर, एन्व्हायरमेंट आणि त्यातही प्रामुख्याने हे पावसाचे जे पॅटर्न आहेत त्याच्यावर थोडा अभ्यास केला. मला आपल्याला सांगायला आवडेल, महाराष्ट्रात प्रचंड असा दुष्काळ कव्हर करणाराही पत्रकार मी आहे आणि प्रचंड असा सांगली कोल्हापूरमधला पूर कव्हरणारा कव्हर करणाराही पत्रकार मी आहे. या दोन्ही बाजू बघितल्यानंतर काही गोष्टींचा मी फॉलोअप घेतला. महाराष्ट्रात महाबळेश्वर आणि मुंबई इथे डॉपलर नावाची एक सिस्टीम असते, रडार असतं, ज्याच्यामुळे तुम्हाला दोनशे ते चारशे किलोमीटर ह्या रेंजमध्ये ढगांची परिस्थिती काय आहे, वादळांची परिस्थिती काय आहे, त्यातून तुम्हाला काय अंदाज व्यक्त करता येऊ शकतो, लोकांना अलर्ट कसं करता येऊ शकतं, याचं एक पॅटर्न ठरवायची पद्धत आहे. हे डॉपलर महाराष्ट्रात लावावं, पुण्याच्या जवळपास लावावं आणि मुंबईत लावावं याच्यासाठी मी खूप बातम्या लिहिल्या, खूप फॉलोअप घेतला. दिल्लीत हवामान सांभाळणाऱ्या अर्थ सायन्स डिपार्टमेंटमध्ये I am D जे पुण्यात आपलं सिमला ऑफिस आहे त्यांचं दिल्लीतल्या हेडक्वार्टरमध्ये या संदर्भात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांशी बोलून वेगवेगळी माहिती घेऊन त्याचा खूप फॉलोअप घेतला. या सगळ्या परिस्थितीनंतर मला असं वाटतं की दहा बारा वर्षांच्या कालखंडानंतर मुंबईत डॉपलर बसवण्यात आलं. पण आत्ता परत नव्याने माहिती समजते की त्या डॉपलरची लोकेशन्स पण आता बदलायची परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याचा विचार सुरू झाला आहे. महाबळेश्वरमध्ये डॉपलर बसवण्यासाठी आपण आग्रह धरला होता. आता पुणे शहरात वेताळ टेकडीवर अशी डॉपलरची यंत्रणा बसवावी याच्यासाठी I am डीमध्ये चर्चा सुरू आहे. त्याच्या संदर्भात ऑर्डर दिली जात आहे, दिली आहे अशी माहिती अधिकारी सांगत आहेत.
आपण माणसांच्या एकूण समाजाच्या व्यवस्थेत जे वेगवेगळे महत्त्वाचे घटक आहेत त्यात पर्यावरण आणि हवामान हा खूप मूलभूत घटक आहे, ज्याच्या आधारावर आपलं जीवनचक्र चालतं. पाऊस पडला तर शेती होते, पाऊस पडला तर प्यायला माणसांना, जनावरांना, सगळ्या सृष्टीला पाणी मिळतं आणि त्याचं चक्र हे सगळं ऋतुचक्र हवामानावर अवलंबून आहे. त्यामुळं हवामान आपल्याला समजून घेणं, त्यानुसार हवामानाच्या पॅटर्ननुसार आपलं जीवन त्यानुसार आखून सगळ्या क्रिया करणं, व्यवसाय करणं आणि माणसाचं जीवन हे पूर्ण हवामानावर आधारित असल्यामुळं त्या हवामानाची अभ्यासाची जी काही पद्धत आपण अवलंबली आहे तिचा विचार करणं हा मुद्दा आहे. जगभरात हवामानाचे वेगवेगळे जे पॅटर्न्स आहेत त्याच्यापेक्षा वेगळा पॅटर्न भारतात आहे. भारतात वाळवंट पण आहे आणि प्रचंड पाऊस होणारं चेरापुंजीसारखं ठिकाण आहे. बर्फाच्छादित हिमालयाची शिखरं आहेत, तसंच समुद्रकिनारा असलेला हजारो किलोमीटर्सचा परिसर आहे. या सगळ्या विविधता जगात खूप कमी देशांमध्ये आहे. त्यामुळे या खंडप्राय असलेल्या भारतात हवामान कशा पद्धतीने बदलत जातं, वादळं कशी येतात, वेगवेगळ्या पद्धतीने हवामानाचे पॅटर्न बदलत असताना पावसाळ्याचे चक्र कसं बदलत चाललंय, याच्या सगळ्यांचा अभ्यास होणं आवश्यक असतं आणि त्यानुसार आपण आपल्या सगळ्या गोष्टी घडवत असतो. मी ज्यावेळेस हा विषय हातात घेतला, त्याच्यावर लिहिणं सुरू केलं, अभ्यास केला, त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सरकार केंद्रात होतं. अशाच पद्धतीचा जो आपण आता हास्यास्पद हवामानाचे अंदाज, त्याचे रील्स, मीम्स तयार झाले की खूप मोठा पाऊस पडणार आहे असं हवामान खात्याने अंदाज वर्तवला की कडक ऊन पडतं आणि आत्ता आज लोक मीम्स किंवा असे विनोद पसरवायला लागलेत की खूप पाऊस पडतोय तर हवामान खात्याने खूप मोठा पाऊस पडणार आहे असं रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट द्यावं म्हणजे पाऊस निघून जाईल. अशा स्वरूपाचंच त्या काळातही दोन हजार नऊ दहाच्या काळात, सहाच्या काळात सॉरी, अशीच परिस्थिती होती. हवामान खात्याने आगाऊ मे महिन्यात अंदाज व्यक्त केला की खूप पाऊस होणार आहे, पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत जाणार आहे आणि जुलैच्या मध्यापर्यंत पाऊस पडला नाही. केंद्रीय कॅबिनेटमध्ये याची खूप मोठी चर्चा झाली, कारण देशात दुष्काळ सदृश्य वातावरण तयार झालं. श्रीवास्तव नावाचे I am डीचे डायरेक्टर जनरल त्यावेळी त्या पदावर होते. त्यांना मनमोहन सिंगांनी बोलवलं आणि असे अंदाज का व्यक्त केले जातात ज्याच्यात आपण फसगत होते, शेतकऱ्यांना नीट समजत नाही, सगळ्या इंडस्ट्रीज त्याच्यामुळं होरपळून निघतात, त्याचा परिणाम सगळ्यांना भोगायला लागतो, प्यायचं पाण्याचं नियोजन करता येत नाही. तर कारण काय आहे हे समजून श्रीवास्तवांकडनं डॉक्टर मनमोहन सिंग यांनी घेतलं. श्रीवास्तव यांनी त्यांना सांगितलं की सर्व देशात जे अंदाज वर्तवण्यासाठी आम्ही यंत्रणा वापरतो, इक्विपमेंट्स वापरतो, इन्स्ट्रुमेंट्स वापरतो, त्या इंग्रज कालापासून अपडेट झालेले नाही आहेत. अनेक मधल्या काळात काही करायचा प्रयत्न केला पण पुरेसा झाला नाही. मनमोहन सिंगांनी याच्यासाठी काय करायला पाहिजे असं विचारल्यावर दोन हजार चार पाचच्या काळातली गोष्ट आहे, निधीची मागणी केली श्रीवास्तवांनी आणि एका झटक्यात डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पाचशे कोटी रुपये तिथं मंजूर केले. दुर्दैवाने I am डीमधल्या अंतर्गत राजकारणामुळे, अधिकाऱ्यांच्या भांडणामुळे श्रीवास्तव यांना महिलेच्या प्रकरणात अडकून टाकण्यात आलं, त्यांचं डायरेक्टर जनरल पद काढून घेण्यात आलं, त्यांना घरी पाठवण्यात आलं. भारतातल्या I am D हवामान खात्याच्या इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये अपग्रेडेशन होण्याचं काम खूप लांबणीवर पडलं, परिणाम झाले. बहुधा त्याचा इम्पॅक्ट, त्याचा परिणाम आजही आपण भोगतो आहोत. I am D ही खूप मोठी अजस्त्र आणि मोठी यंत्रणा असायला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशात जे चांगले शेतकरी आहेत, चांगले म्हणजे प्रगतिशील, चांगल्या पॅटर्ननी अपग्रेड ज्ञान माहिती घेऊन काम करतात ते चांगले शेतकरी, ज्यांच्याकडे या साधनसोयीची क्षमता आहे, जे परदेशात आपली कृषी उत्पादनं एक्सपोर्ट करतात, त्यातले द्राक्ष शेतकरी आपल्या नाशिक, सटाणा, पिंपळगाव बसवंतमध्ये असे अनेक शेतकरी मी भेटलोय, पाहिलंय की ज्यांच्या शेतात स्वतःची हवामान वर्तवणारी, अंदाज वर्तवणारी सेंटर्स आहेत. थोडक्यात त्यांनी स्वतःची वेदर स्टेशन्स बनवलेली आहेत. ही वेदर स्टेशन्स लक्षात घेऊन ते कुठलं हवामान, काय मॉइश्चर आहे, कसं होऊ शकतं, पाऊस कधी पडू शकतो, वारा काय येऊ शकतो, त्याच्यामुळं कुठली कीड येऊ शकते, काय उपाय योजले पाहिजेत, हे परदेशातले जसे चांगल्या पद्धतीने मोठ्या पद्धतीने काम करणारे शेतकरी आहेत, तसे शेतकरी आता महाराष्ट्रात पण आहेत, भारतातल्या अन्य भागात पण आहेत. शेतकरी जर ह्या पद्धतीने काम करू शकतं तर सरकारच्या नियंत्रणात असलेली जी सरकारनेच करायची गोष्ट आहे ती का करू शकत नाही, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, खाजगी पद्धतीने आता हवामान व्यक्त करणाऱ्या यंत्रणा आहेत. आपण आयफोन वापरतो, गुगल वापरतो, त्यांच्या यंत्रणा खाजगी कंपन्यांशी टायअप करून जे सॅटेलाईट माच्या माध्यमातनं शेकडो सॅटेलाईट वर आहेत पृथ्वीच्या वर, प्रत्येक बारीक सारीक गोष्टी, माणसांचं लोकेशन जे सॅटेलाईट ट्रॅक करतं, त्यांना ढग, वादळ, हवा, हवेचे रोख याचं नक्कीच समजतं. त्यातून याचा सिंक्रोनाइज इफेक्ट आला पाहिजे आणि त्याचा उपयोग पुरामध्ये अडकणारे लोक, जीवितहानीत खूप नुकसान होणारे सगळे राज्य, शहरं, गावं या नुकसानीपासून वाचवायचं असेल तर आपल्याला हा विषय खूप व्यापक पद्धतीने घेतला पाहिजे. याच्यासाठी जे अधिकारी, तज्ज्ञ, अभ्यासक जे नेमलेले असतात, ज्या अधिकाऱ्यांना आपण चांगल्या पद्धतीने सोयीसुविधा देऊ शकतो, त्याची सरकारने, खाजगी कंपन्यांनी, या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी अतिशय चांगली व्यवस्था करून दिली पाहिजे की ज्याचा उपयोग अंतिमतः वेगवेगळ्या हवामानाचे पॅटर्न्स, लहरी हवामान आपण म्हणतो, लहरी पर्यावरण आपण म्हणतो. पर्यावरण लहरी होऊ शकत नाही, तुम्ही अंदाज घेण्यात चुकता किंवा आपण पर्यावरणाची अशी भयानक हानी केली आहे की पर्यावरणाने आपला पॅटर्न बदलला आहे. त्यात पर्यावरणाचा दोष किती आणि माणसांचा दोष किती हा मुळात अभ्यास करायचा विषय आहे. लोकांचे यातून जे हाल होतात ते रोखणं सर्व सुजाण प्रशासन, सरकार, नेते यांची जबाबदारी आहे. लोकांची जबाबदारी असत नाही. नियम पाळणं हे प्रशासनाचं काम आहे, नियमानुसार सगळं करून घेणं हे प्रशासनाचं काम आहे. त्यामुळे हवामानाचा विषय हा फक्त लहरीपणावर किंवा कुणाच्या विनोदावर अवलंबून नाही, तर खूप सिरियसली घेण्याचा आणि ह्या दिशेने चांगलं काम करण्याचा विषय आहे. आपण आता बघतो चेन्नईमध्ये उन्हाळ्यात प्यायला पाणी मिळत नाही. अनेक गावांमध्ये आपल्याकडेही उन्हाळ्यात प्यायला पाणी मिळत नाही. पण समुद्रकिनारी असल्या चेन्नईत फेब्रुवारी जानेवारीत प्रचंड पाऊस पडतो. बेंगलोरमध्ये अनेक वर्ष पावसाच्या पाण्याचा पूर्ण पॅटर्न बदलला आहे पावसाचा. जानेवारी फेब्रुवारीत पाऊस पडतो, अनेक ठिकाणी दिवाळीत पाऊस पडतो, डिसेंबरमध्ये पाऊस पडतो. दुबईत दुथडी भरून पूर येतो एवढा पाऊस पडतो. जगभरात हवामानाचं पॅटर्न बदलत चाललं आहे, त्याला कारणीभूत इथला मानव आहे. मानवी सगळी जी काही पद्धतीने विकासाची जी काही अनियंत्रित पद्धत आपण अवलंबली ती आहे, ती लक्षात घेता ह्या विषयाचा अतिशय वेगळ्या पॅटर्ननी सगळे मुद्दे लक्षात घेऊन आपल्याला विचार करायला लागेल. एकाच वेळी दुष्काळ आणि पूर असा अनुभव घेणारे आपण लोक आहोत. पर्यावरण, निसर्ग हा संस्कृतमध्ये असणे म्हणजे असत तो हा जो शब्द आहे तो फक्त असतो, त्याला चांगलं वाईट असं काही कळत नाही. कळतं ते आपण बुद्धी वापरणाऱ्या मानवाला. त्यामुळं मानवांनी, समाजाने या विषयाकडं तेवढ्या सेन्सिटिव्ह पद्धतीने बघितलं पाहिजे. धन्यवाद.